श्री स्वामी समर्थ. Maharashtrain Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण मोदक बनवणार आहोत. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मोदक बनवण्यासाठी साहित्य: एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, एक वाटी खोबरं किसून घेतलं आहे, अर्धी वाटी साखर, इलायची, काजू, बदाम, बडीशेप, मनुके, मिल्क पावडर तीन चमचे घेतले. एक चमचा तूप टाकून घ्यायचं. काजू परतले आहे, काढून घ्यायचे. बदाम परतून घ्यायचे. बदाम काढून घ्यायचे. खोबरं टाकून घ्यायचं. खोबरं चांगलं परतून घ्यायचं. खोबरं सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली करपेल. खोबरं काढून घ्यायचं. खोबऱ्याच्या किसामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची. चांगलं कालवून घ्यायचं. बदाम टाकून घ्यायचे, काजू टाकून घ्यायचे, इलायची टाकून घ्यायची, मनुके टाकून घ्यायचे, बडीशेप टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडी थोडी साखर टाकून घ्यायची.
मोदकाचे सारण तयार झाले आहे. पीठ मळून घेतलेले आहे. चपातीचं पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं, लाटून घ्यायचं, असं लाटून घ्यायचं चांगलं पातळ असं लाटून घ्यायचं आणि कापून घ्यायचं, म्हणजे एकसारखे मोदक तयार होतील. सारण भरून घ्यायचं असं, असे मोदक बनवून घ्यायचे. तेल तापलं आहे, मोदक तळून घ्यायचे, हलवून घ्यायचे.
मोदक तळले आहे, काढून घ्यायचे. राहिलेले मोदक सोडून घ्यायचे. पलटी करून घ्यायचे. मध्यम गॅसवर तळून घ्यायचे मोदक, म्हणजे कुरकुरीत होतील. मोदक तळून झाले आहे, काढून घ्यायचे. मोदक तयार झाले आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.